नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदूळाची खिचडी. ही तर सगळ्यांना माहितीच आहे, पण थोडीशी युनिक पद्धतीने करायची म्हटली ना, तर चला मी आज तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. खूप झटपट रेसिपी होते आणि अशी खिचडी जर तुम्ही करून बघितली ना, तुम्ही वारंवार करणार ही 100% गॅरंटी आहे. तर कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीसाठी सुरुवात करणार आहे. त्याआधी पूजा's किचनवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच आपण नवनवीन व्हिडिओ चॅनलवर टाकत असतो. तर आता खिचडीसाठी लागणारे साहित्य मी इथे घेतलेलं आहे. मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र घेतलेले आहे आणि सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहे. आता भाज्यांमध्ये तुम्ही बघा, शिमला मिरची, कोथिंबीर, बटाटे, कांदा, लाल आपल्या हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे, खडा मसाला आणि मसाल्यांमध्ये हळद पावडर, लाल मिरची, प्रवीण मसाला, मोहरी, जिरे आणि धने पावडर. आता कुकरमध्ये आपल्याला 3 वरगाळी इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालं की आपल्याला खडा मसाला व्यवस्थित पहिल्यांदा परतवून घ्यायचा आहे. खडा मसाला परतला की जिरे, मोहरी टाकून तेही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले जे आपण फोडणी ज्या ज्या वस्तूंना देतो, ज्या ज्या पदार्थांना, म्हणजे सगळ्यात आधी लसूण, लसणाला चांगली फोडणी बसून द्यायची, मिरच्यांनाही चांगली फोडणी बसून द्यायची, शेंगदाणे मस्त परतवून घ्यायचे लालसर कलर येईपर्यंत. त्यानंतरच कांदा आपल्याला टाकायचा आहे. आता हे जेव्हा परततील ना त्यावेळेसच आपण कांदा टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीनं असं मी आता सगळे ह्या भाज्या व्यवस्थित परतवून घेणार आहे. आता कांदा थोडा सिल्का झाला की आपल्याला त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मिठाचा पण वापर केलेला आहे आणि कांद्यामध्ये मीठ टाकलं की आपला कांदा पटकन परतला जातो. मस्त मिक्स करून घ्यायचा. कांदा आता परतलेला आहे, त्यात आता शिमला मिरची आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकून घेतलेली आहे, बटाटे स्वच्छ धुवून टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर इथे वाटाणे, टोमॅटोचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या घालू शकतात. कोबी पण घालू शकता, फ्लावर पण घालू शकतात, पण मी एकदम थोड्या भाज्यांमध्ये आणि कमी साहित्यात ही खिचडी बनवलेली आहे. आता मसाला टाकून आपल्याला व्यवस्थित हे परतवून द्यायचं आहे. खिचडी करताना आपल्याला ज्या भाज्या टाकतो ना, त्या भाज्या टाकल्यानंतर जरा वेळ म्हणजे 5 ते 6 मिनिट या सारख्या परतवून घ्यायच्या आहे. लगेच पाणी टाकायचं नाही. लगेच जर पाणी टाकलं तर आपल्या खिचडीचा सुवास आणि चव ही येत नाही. तर ह्या भाज्या परतवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. झाकण ठेवून मी पुन्हा परतवलेले आहे. वाफ कोंडायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा भाज्या आपल्या परतलेल्या आहे.
पुन्हा मी 2 मिनिट परतवून घेते आणि नंतरच पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर इथे तुमच्यावर डिपेंड आहे तुमचा तांदूळ कोणता आहे. तांदूळ जसा असेल तसं तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर राशनचा तांदूळ असेल तर तुम्ही पाणी इथे जास्त वापरू शकतात आणि दुकानचा तांदूळ असेल तर पाणी तुम्ही कमी वापरू शकतात. पाणी टाकायच्या आधी ह्याच मसाल्यांमध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि पूर्ण त्यातलं पाणी निथळून घ्यायचं एका चाळणीवर आणि ते तांदूळ ह्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. असं केल्याने आपली खिचडी खूप चविष्ट होते. या पद्धतीची तुम्ही अशी नक्की खिचडी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. 3-4 मिनिट मी सलग अशी खिचडी परतवून दिलेली आहे. तांदूळ आपल्याला खाली चिटकून द्यायचा नाहीये, म्हणजे डागून द्यायचा नाहीये. आता इथे पाण्याचा वापर करायचा आहे, तर पाण्याचा वापर मी सांगितल्याप्रमाणेच करायचा आहे. कुपनाचे तांदूळ असेल म्हणजेच राशनचे तर तुम्हाला पाणी डबल टाकावं लागेल आणि जर दुकानचे असेल तर पाण्याचा वापर तुम्हाला कमी करावा लागेल. जसं तुमचा तांदूळ तसं पाणी इथे डिपेंड करेल. तर आता हे सगळीकडं असं मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आली की मग आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर झाकण लावून कमीत कमी 7 ते 8 मिनिट कमी गॅसवर आपल्याला भात शिजून द्यायचा आहे. पटकन होतो, मोकळा होतो, चविष्ट तर खूपच होतो. तर झाकण लावून आपण 7 ते 8 मिनिट ठेवणार आहे आणि कमी गॅसवरच ठेवायचा आहे, खूप फुल पण करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता इथे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तरी देखील खूप छान आलेली आहे आणि सुगंध भन्नाट येतोय. खूप छान असा सुवास त्याचा दरवळत आहे. तर चला आता आपण झाकण लावू आणि झाकण लावताना जी रिंग असते झाकणाची ती पण काढून टाकायची आहे, वरती सिट्टी असते ती पण काढून टाकायची आहे. म्हणजे आपल्याला इथं ह्या भाताच्या सिट्ट्या होऊन द्यायच्या नाही आणि कमी गॅसवरच शिजून द्यायचं आहे. तर उकळी आलेली आहे, हे रिंग पण काढून टाकलेली आहे आणि वरची सिट्टी पण काढून टाकलेली आहे. तर आता मस्त 7 ते 8 मिनिट आपण शिजून घेतलेला आहे. चला आता 7 ते 8 मिनिटानंतर बघूया. मस्त असा सुवास येत आहे जबरदस्त. तर रेडी आहे आपला मसाला खिचडी. तर तुमच्या इकडे काय म्हणतात, खिचडी म्हणतात की masala bhat म्हणतात की नुसता भात म्हणतात, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सुवास खूप जबरदस्त येत आहे. एकदम झटपट आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी म्हणजे तांदळाची खिचडी. तर कुणाकुणाला आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर रोज घेऊन येत असतो. चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि मजेत राहा. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत take care, thank you, bye.